महाकाली देवी माता या ठिकाणी आपण आज दर्शनाला आलेलो या आणि लाडकी बाची आपण या ठिकाणी पाहतोया. दर्शन घेताना तिला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भरपूर आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहतात, मात्र सबस्क्राईब करायचे राहिलेले इथं. आणि हा व्हिडिओ कसा वाटतोय ते देखील सांगा मला. शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर ही देवी माता म्हणजे महाकाली. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, तुम्हाला दाखवलं जातं या. आणि या ठिकाणी मूर्ती देखील अतिशय सुंदररित्या आहे. आणि वाहक पण आहे बघा आता कसा दिसतोय, पूर्णपणे गारगोटीतला मंदिर, सभोवतालचा परिसर स्वच्छ आहे. इथं यात्रा जत्रा केल्या जातात. माणसं इथं भाविक भक्त जेवणासाठी घेऊन येत असतात. आणि इथं आता इथं माशांना आपण थोडंसं हे टाकलेलं आहे खाद्य खायला. थोडक्यात हा व्हिडिओ दाखवण्याचा आपला एक प्रयत्न होता, कसा वाटतोय ते देखील सांगा. बिस्किट टाकूया आता इथं, खातेत का पाहिजे आपल्याला. हा? मास ये नाहीत काय. आणि ह्या मंदिराच्या सभोवतालचा हा सर्व परिसर आपण आता पाहिला. ह्याच्या शेजारीच रेल्वे देखील आहे, हा दाखवण्याचा प्रयत्न बघूया, शेवटपर्यंत पहा.
पाण्यात उतरत
तिला जाऊ दे की पायाला.
माशी माशी मम्मी माशा बिशी.
हो. माशा माशा बिस्किट खायला आला.
गो
ते फुटक्या तलाव माहिती ना साता पडली ना. ती उदबत्ती तिथं भाजल विरा उदबत्ती लांबनं पाया पडायच्या.
चल.
चला, तसं नाही करायचं, चला.
पैसा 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 पैसा.
हम्म. बघ.
खाते खाते खाते.
काय खाते? काय खाते?
तुमची महाराज हॉटेल लय गिरीश भोसले. आमची सासरवाडी फलटण आहे. बुधवार पेठ. हा, कर्वे कंपनी.
चूल केवढ्या मोठे केलं तर.
पहिले नव्हतं का नाही?
आधी आल्या मी टोचतो बा पाय.
ह्या चुला होत्या, ह्या ही नवीन केल्या दिसते ह्या होत्या की.
नाही, तेव्हा मी आले तेव्हा तर नव्हतंच.
होत्या अगं.
दगड मांडले होते. विकास व्हिडिओ काढ.
आला का मासा? दिसला का मासा विरा? मासा दिसला का?
माशी माश.
तसं मारलं मग मासा थांबल का?
तुकडं नको टाकू, अखंड तुकडा टाक. ती म्हणजे कसं ते त्याला येतात जवळ जवळ.
खारुट्यांच्या वर बांधणं चालू होते.
टुक टुक मासा टुक.
मामा.
अ मासा.
माश.
Fish fish fish. कशी आली, कशी आली? टुक तिकडे गेली तर.
बिशी.
टुक टुक किती मासे आले छोटे छोटे बघ विरा, छोटे छोटे मासे बघ किती आले. थांब, पाण्यात नाही उतरायचं, चावल. पाण्यात नाही उतरायचं.
तिला चावू दे की पायाला.
सॉरी.
बशी बशी मम्मी.
हो.
माझ्या बिशी.
माशा माशा बिस्किट खायला आला.
गो गो.
ते फुटक्या तलाव माहिती आहे ना सातारा.